हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा, वर्षा नलवडे चॅनलमध्ये तुमचं खरंच खूप स्वागत आहे. तर आता मी चाललेले आहे फिश आणायला, म्हणजेच मच्छी आणायला चाललेत. तर आज शुक्रवार होता, तर म्हणले फ्रायडे होता, तर म्हणले चला फिश करूया, कारण की एक तर दोन दिवस राहिलेत. संडेनंतर सोमवार पहिला श्रावणचा लागतो आणि श्रावण आम्ही खूप कडक पाळतो, कारण की आमच्या घरी गणपती बसतात. त्याच्यामुळं काय आहे ते एक दोन दिवस खाऊन घ्या, तसं नाही. कारण की तुम्हाला माहीत नसेल तर हे सुट्टीवर आलेत, म्हणजेच माझे मिस्टर सुट्टीवर आलेत. तर म्हणले की आता त्यांना आता आपण तर दरवेळेस खातोच म्हणा, पण आर्मी लोकांना कुठे म्हणजे घरचं जेवण भेटतं आणि मेन म्हणजे नॉनव्हेज तर नाहीच भेटत. तर म्हणून म्हटलं की ठीक आहे, दोन दिवस आहेत तोपर्यंत तरी जे काय आहे ते व्यवस्थित सर्व. म्हणून आज मच्छी प्रॉन्स वगैरे आणायचा प्लॅन होता. तर आम्ही पिंपरीला चाललेलो खरं तर, पण ॲक्च्युली पिंपरी खूप लांब पडेल आणि त्यात पाऊस पण भयंकर होता. पिंपरी चिंचवडला एकतर पाऊस असल्यामुळे बंदी आहे तिकडं न जाण्याची, तरी पण काही अशी जातातच, तर ठीक आहे, ज्याची त्याची इच्छा. पण मग आम्ही कॅन्सल करून आम्ही इकडे जायचं ठरवलं. म्हणजे सोळा नंबरला एक आहे, मला वहिनीने सांगितलं. मग काय विचारत विचारत गेलो, त्याच्यात आमचा टाईमपास झाला फुल. इथे एका टपरीवाल्याला मी विचारलं, मग त्यांनी मला सांगितलं ताई पुढे सरळ जा, असं तिथे तुम्हाला भेटेल. मग आम्ही तसंच सरळ निघालो, तरी देखील भेटलं नाही. मग बघत बघत गेलो, नाही भेटलं. शेवटी दुसऱ्या टपरीवाल्याला गाठलं मी, म्हणले बाबा तू तरी आता खरा ॲड्रेस सांग. तर त्यांनी सांगितलं की असंच सरळ जा, तिथं असेल. मग म्हणले चला तसंच सरळ जाऊ. मग तसंच सरळ निघाले आणि फायनली दुकान भेटलं. दाखवते मी तुम्हाला. तर इथनं मी डायरेक्टली चालतच गेले. तो म्हणला ना असंच सरळ जा, तर म्हणले असंच सरळ चालत जावं, गाडीचा वापर न करता, गाडी मुलं दिसत नसेल मे बी. तर मग मी इथे डायरेक्टली आतमध्ये शिरले आणि इथनं म्हणले चालत जाऊन बघावं की कदाचित एखाद्या वेळेस काही दुकानं आतल्या साईडला असतात, समोरून दिसत नाहीत. ते इथे मी ह्या काकांना विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी वेगळाच ॲड्रेस सांगितला. मग ह्या टपरीवाले दादांना विचारलं, त्यांनी सांगितलं की असंच सरळ जा. मग तशीच सरळ निघाले, पण फायनली आम्हाला त्यांनी सरळ जाण्याचा आमचा काहीतरी फायदा झाला आणि भेटला आम्हाला. असा आमचा पुन्हा सरळ जा, म्हणजे काहीही क्लिअर ॲड्रेस नाही सांगायचं, असं सरळ जा. तर हे पहा तुम्ही, हे फिशचं दुकान आहे.
सगळे प्रकार आहेत. ॲक्च्युली मला एवढी नावं माहिती नाही आहेत. हे फ्रॉन्स आहेत. फ्रॉन्स एक समुद्रातला फ्रॉन्स असतो, एक फ्रान फ्रान्समधला माहिती नाही, पण असतात दोन चार प्रकार असे. ड वापस वाम होती, बोंबील होते आणि चिलाटी होती. वापस होते काय आहेत ते आहेत, मला नावं नाही एवढी आठवते. हा जिताडा माझा मी फर्स्ट टाईम तेच त्यांना विचारलं, हा माशाचं नाव जिताडा काय? म्हटलं तो जिवंत असतो का? ते म्हटले नाही, त्या माशाचं नावच जिताडा आहे. म्हटलं बरं. तर आम्हाला दर दिवशी दर दिवशी माशाची किंमत खूप वाढते, कधी कधी कमी होते. आता त्या दिवशी साईकडे जेवण होतं तर मी आणि मम्मीच आणायला गेले तर आम्हाला साडेआठशेने भेटली आणि आज अकराशेने भेटली. म्हणजे बाप रे बाप, म्हणजे सोना तरी जरा एक एक दोन दोन दिवस हे करून का भाव तोलमाल करतो, पण मच्छी दिवसेंदिवस वाढत जाते. जो होणार होतं ना म्हणजे ह्या दुकानाचं, त्याने मला सांगितलं की एक एक दिवसाला वाढते एवढी, एक तर घटते कमी असं होतं. आणि आता पावसामुळे त्यांनी खूप लांबून आणल्यामुळे कदाचित थोडेफार रेट वाढवणारच. तर ही पहा समुद्रातलं फ्रॉन्स आहे, खूप मोठं होतं. आता तुम्हाला फोन म्हणजे व्हिडिओमध्ये एवढं दिसत नसेल मे बी, पण खूप छान असं मोठं होतं आणि जाड होतं, एकदम मासालू होतं. आणि आम्ही फिश घेत होतो, एवढं जोरात बारिश पाऊस आलं ना की विचारूच नका. खूप मोठं पाऊस आलं, एक सेकंडमध्ये एवढंच धोधो धोधो पाऊस म्हणतात ना त्या प्रकारे आले. मी दाखवते तुम्हाला, कारण की एक तर मोबाईलमध्ये ते पाऊस एवढं जोरजोरात येते ते समजत नाही, पण आवाजाने समजेल. मी आवाज थोडंसं मी हे करेल. हे पहा एवढं जोरात आलं ना अचानकच, म्हणजे पूर्ण स्टॉप झालेला पाऊस ना एवढा जोरात आलं की म्हणजे आम्ही वीस मिनटं तिथंच थांबलेलो दुकानामध्ये.
लय जोरात पाऊस.
थांबायचं नावच घेईना. पण ठीक आहे, अशा पावसातच एक तर त्यात फिश आणायला आलेले मी, त्याच्यामध्ये आज घरी जाऊन करायचं होतं, तर ते एक वाईबच वेगळं असतं. तर फायनली आम्ही घेतलो आणि आता घरी चालले. एक तर ते एवढं पिशवी जड होतं, मी असं खूप हात लांब केलेलं, कारण की उगाच ते कपड्यांना डाग लागेल आणि परत ते वास माहिती आहे कसं येतं, त्याच्यामुळं असं मी हातात खूप लांब धरलेलं, ते एक तर हात दुखायला लागलेले. ते इथे माझा एक जुना मोबाईल होता, ते आर्यनने पाडला, तर मी म्हणजे डिस्प्ले मोबाईल खूप छान आहे, विवो इलेवन प्रो तुम्ही पाहू शकता. तर खूप मस्त मोबाईल आहे, क्लिअरिटी वगैरे पण त्याची खूप छान आहे. तर मी इथं आलेले आहे शॉपमध्ये, पण ते दादाच नव्हते. वेट केल्याच्यानंतर खूप टायमानंतर ते आले, चेक केलं. आता बघू पुढे नीट करायचं का नाही. काही गोष्टी ओरिजिनल असल्या तर बरं असतात, डुप्लिकेट टाकलं तर मग किती दिवस टिकणार.
खूप वेळ आम्ही थांबलेलो इथं, ते त्यांच्या मुलीला स्कूलला सोडायला गेलेले. खूप वाट बघितली तरी येत नव्हते. तर इथे पाहू शकता तुम्ही, माझे इयररिंग अचानक खाली पडलं एक आणि असं डायरेक्ट खूप जोरात पडलं. मला असं वाटलं गेलं, तुटलं आता कामातून, पण नाही नाही तुटलं, कारण की एवढं एक्सपेन्सिव्ह घ्यायचं आणि त्या एकदा एक ते एकच फर्स्ट टाईम घातलेलं मी, म्हणून ते काढूनच घेतले. म्हणजे परत उगाच गाडीवरनं जाताना वगैरे पडाय नको. तर इथे चला मी तुम्हाला माझा दुसरा घर म्हणजे माझा दुसरा फ्लॅट दाखवते तुम्हाला, जे रेंटने दिलं आहे मी. मी क्वचित एखाद्या वर्षानेच इथे येते. रेंटने दिले असल्यामुळे काही गोष्टी फोनवर होतात, काही असेल ते. तर म्हणले आता आलेच आहे ह्या शॉपवरती मोबाईलच्या, तर चला जाऊन भेटून भेटून नाहीच व्ह्युअर नाहीच गेले, कारण की टाईम नव्हता. तर ही बिल्डिंग आहे माझी, सॉरी फ्लॅट आहे ह्या बिल्डिंगमध्ये माझं, तर रेंटने दिले मी ते. तर चला आपण कमसे कम पार्किंग तरी बघून येऊ. तर हे नाव पाहू शकता, विकास नलावडे, माझ्या मिस्टरांचं नाव आहे. तर आता अशा प्रकारे आहे. दोन्ही साईडला पार्किंग आहे. ह्या साईडला जिथनं आपण एंट्री केली तिथनं पण पार्किंग आहे आणि बॅक साईडला पण पार्किंग आहे. जरी काही कार्यक्रम वगैरे असले तर खूप छान प्रकारे इथे कार्यक्रम होतात, कारण की जागा खूप मोठी आहे. तर हे जिथे आता उभे ते आमची पार्किंग आहे. ही पाहू शकता टेम्पो उभी राहिले ती आमची पार्किंग होती. तर मी आता घरी आलेले आहे आणि आता चला मी तुम्हाला म्हणजे एक तरी रेसिपी ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. तर इथे आपण फिश करी करूया. तर फिश करीसाठी मी इथे पुदिना, कढीपत्ता, लसूण, मिरची, अद्रक हे सर्व आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे, कारण की दोन्ही रेसिपी एका ह्या व्हिडिओमध्ये नाही भेटणार. तर बांगड्याची रेसिपी सॉरी सुरमईची रेसिपी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की टाकेल. तर इथे एक टमॅटो मी क कट करून घेतला आहे. इथे लवंग दोन तीन आणि काळी मिरी घेतली आहे. इथे हा जिरा घेतला आहे, पण जिरा हा गरम मसाल्यातला आहे, आपण जो डेली यूज करतो तो फोडणीसाठी तो जिरा नाही हा. तर चला आता आपण हे वाटून घेऊ. तर इथे वाटण झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. ह्या अशा बारीक प्रकारे मी पेस्ट केली, एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाड पण नाही, असं मीडियम आकारे. तर इथे आता मच्छी करीसाठी कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घेतले मी. इथे मी फोडणीला तेजपत्ता टाकला, तेल गरम झाल्यावरती कढीपत्ता टाकला.
ते जे आपण वाटण केलेलं पुदिनाच पुदिन्याची पानं, कढीपत्ता, मिरची, लसूण, अद्रक आणि टमॅटो, तर ते पेस्ट टाकून घ्यायचं आणि ते फ्राय करायचं छान पाणी सुटेपर्यंत, पाणी किंवा तेल सुटेपर्यंत फ्राय करून छान घ्यायचं. कारण की आपण जे घेतले ते कच्चं घेतले, त्यामुळे त्याला फ्राय होणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग ते एक असं नाही का कच्चं एक स्मेल येते. मला काही जणांचे डी एम आलेत की ताई आम्हाला असं परफेक्टली स्वयंपाक जमत नाही, तर मलाही बिलकुल जमत नव्हता, मीही शिकले, मी लहानापासून पुण्यातच राहिलेले, त्यामुळे स्वयंपाक करण्याचा कधी प्रश्नच नाही आला. तर स्वयंपाक हा एका स्त्रीच्या अंगात असतो, फक्त ते ओळखायची गरज आहे. सर्वांना येतो, सर्वांच्या हाती खूप छान चव असेल, प्रयत्न करा. आणि कोणी आपल्याला काही म्हणेल की तुझं स्वयंपाक छान नाही झालं, ह्याच्याकडे लक्ष नका देऊ, तुम्ही प्रयत्न करा. एक दिवशी जे म्हणतील ना चांगलं नाही झालं तेच म्हणतील की खूप छान झालं आहे. सो डिमोटिवेट होत जाऊ नका. मला जे डी एम आले त्याचा रिप्लाय मी फक्त तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये केला आहे. तर इथे सॉरी इथे मी मसाला जे वाटण आपण खोबरा, कांदा वगैरे टाकून जे चिकनसाठी जे मसाला करतो ना, ते मी थोडं एक बाऊल मसाला फ्राय करून घेतला. आणि इथे मी आपले सुके मसाले, सुके मसाल्यामध्ये काय काय घेतलेलं मी, फिश फ्राय मसाला घेतलेला मालवणी, तिखट, गरम मसाला, धना मसाला आणि आपलं जे आपण डेली टाकतो तेच. तर हे इथे बघू शकता तुम्ही, इथे छान फ्राय झालेला आहे मसाला. तर इथे हे टाकून घ्यायचं, हळद, गरम मसाला, तिखट, फिश फ्राय, मालवणी मसाला आणि हे सगळं एकजीव करून मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं. ते इथे थोडंसं पाणी टाकलं मी अर्धा ग्लास, कारण की मसाला सुका होता, सुका असल्यामुळे कदाचित लागण्याची शक्यता असते. आणि इथे मी क मच्छी करी केली, म्हणजे आपल्या मराठी भाषेत बोलायला जर गेलं तर मी इथं कालवण केलं मच्छीचं. तर कालवणासाठी आपल्याला पाणी गरम करावंच लागतो पहिला, आणि विदाऊट तुम्ही चिकनचा रसा करा, कोणताही रसा करा, आपल्याला पाणी गरम करूनच घ्यायचं, हे लक्षात ठेवा. तर इथे जे फिश होते जे मला करीमध्ये टाकायचे होते त्यांना मी लिंबू लावून घेतलं, तुम्ही पाहिलं असेल. तर इथे आता पाणी टाकून एक कड आणून घेतलं मी रशाला, आणि तेव्हा मी आता हे फिशचे तुकडे टाकले. खूप झटझट शूट केलं आहे त्यामुळं समजून घ्या, कारण की काल मला खूप दोन तीन प्रकार बनवायचे होते आणि खूप लेट झालेलं. एक तर फिश आणायला गेलेले, त्याच्यानंतर मग येऊन केलं, आर्यनला स्कूलला आणायला गेले, त्यामुळे थोडं टाईम झालं. तर पाहू शकता इकडे मी जेव्हा जोपर्यंत इकडे फोडणी टाकत होते तोपर्यंत इकडे मी फिश पण करून घेतले. पहा, तर ह्याची रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की येईल.
काही वाटलं, काही झालं, माझा डी एम इंस्टाग्राम तुम्हाला माहिती आहे, तर त्याच्यावर आपला रेसिपीचा म्हणजे अकाउंट आहे वर्षा नलावडे रेसिपी म्हणून, तर तिथे मला मेसेज करा, पर्सनली मला मेसेज करू शकता. जसं मी आता उत्तर दिलं की जसं मला डी एम आलेलं की ताई मला असं स्वयंपाक जमत नाही, तर स्वयंपाक सर्वांना जमतो, फक्त कॉन्फिडन्स ठेवा स्वतःवर. तर इथं आपली करी म्हणजे रस्सा तयार झालेला आहे. खूप सुंदर वास सुटलेला. <laughs> आता हे शूटमध्ये तुम्हाला समजणार नाही, पण खूप छान झालेलं. आता हे स्पेशली पर्सनली माझं मत आहे, खूप छान झालेलं पण. आणि एकतर तुम्हाला सांगते, फिश जर तुम्ही करत असाल ना, फिश आणि त्याच्यामध्ये जर फिश करी करत असाल ना, एक तर इंद्रायणी भात नाही तर कालीमूछ. <laughs> आता हा नाव तुम्हाला खूप हळदी अवघड जात असेल, पण कालीमूछ म्हणून एक तांदूळ आहे, खूप सुंदर भात एवढा सॉफ्ट होतो ना, चिकनच्या रशासोबत म्हणा किंवा फिशच्या रशासोबत खूप सुंदर लागतो. तर एकदा ट्राय करून बघा नक्की. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.